नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज भांडण या विषयावर बोलणार आहे बरं का. भांडण मग ते दोन व्यक्तींमधलं असलं तरी ते विकोपाला कसं जाऊ द्यायचं नाही याबद्दल बोलणार आहे. मध्यंतरी मी बाजारात निघाले होते आणि मी रिक्षात होते आणि बऱ्यापैकी रस्त्यावर गर्दी होती, पण एक गाडीवाला होता आणि त्याला अचानक म्हणजे त्याला खूप घाई झाली होती आणि आमच्या रिक्षाला त्यांनी उलट्या बाजूने ओव्हरटेक करता करता रिक्षालाच उलटं त्या गाडीवाल्याने धक्का दिला. रिक्षेवाला पण शांतपणे खालती उतरला आणि गाडीवाला पण. मला गाडी रिक्षात बसल्या बसल्या एकदम भीती वाटली की अरे बापरे, आता काहीतरी दोघांचं फार मोठं भांडण होणार आणि एकमेकांची कॉलर धरून एकमेकांना नुकसान भरपाई मागणार असं काहीतरी वाटलं. आजूबाजूचे लोकंसुद्धा धावत आले, कारण जरा बऱ्यापैकी आवाज झाला होता आणि त्यांनाही असं वाटलं की आता काहीतरी मोठं नाट्य रंगणार इथे. काही जण लगेच मोबाईल सरसावून की आजकाल असं काही झालं असेल ना तर बऱ्याच जणांची आजकाल खोड आहे की मदतीला न जाता व्हिडिओ काढत बसायचे आणि ते मीडियावर टाकायचे की असं असं झालं बाबा. तर बरेच जण असे सरसावून होते. पण जो रिक्षेवाला होता त्याचं मला खरंच खूप कौतुक वाटलं. मी सांगते, तो काहीच बोलत नव्हता. खरं त्याची काहीच चूक नव्हती. तो काही न बोलता शांत उभा राहिला होता. हा जो गाडीवाला ज्याची चूक होतीच तोच अदवा तदवा बोलत होता, एकट्याने जोरजोरात बोलत होता. रिक्षावाल्यानी काहीच त्याला प्रत्युत्तर दिलं नाही. थोड्या वेळाने हा जो गाडीवाला होता त्याला आपली चूक कळली म्हणा किंवा तो थोडासा हे झाला, खजील झाला आणि गाडीत बसला आणि निघून गेला. तेव्हा मी त्याला म्हटलं, रिक्षावाल्याला, मला खरंच असं वाटलं की बापरे, ह्याच्याजवळ केवढा पेशन्स आहे. आणि माझं एकदम लक्षात गेलं की त्याच्या डोळ्याच्यावर कपाळावर टिळा वगैरे लावलेला, म्हणजे थोडा अध्यात्म त्याच्याकडे असणार. तर मी त्याला म्हटलं, बापरे, तो तुम्हाला अकारण शिव्या देत होता आणि तुम्ही ते सगळं शांतपणे ऐकून घेतलं, तुम्ही काही बोलला नाही त्याच्यावर. तेव्हा तो म्हणाला, त्याच्या शिव्या मी घेतल्याच नाही, त्याच्या मी घेतल्याच नाही, तर मी कशाला त्याला काही परत करू. मला खूप त्याच्या म्हणजे खूप असं काही खूप शिकलेला किंवा असं नाही, पण अध्यात्म बाजू त्याची बळकट होती. आणि तो म्हणाला, मी ते मनालाच लावून घेतलं नाही, त्याच्याशिवाय त्याचं बोलणं माझ्या मनावर लावून घेतलं नाही, तर मी कशा माझी जी शक्ती आहे, मी माझ्यातली शक्ती कशाला खर्च करू आणि माझा वेळ दडू हे करू घालू या अकारण भांडणामध्ये, आणि या भांडणामुळे माझ्या दिवसभर माझ्या सगळ्या कामावर त्याचा परिणाम होईल. पुढच्या मला पुढे पण दिवसभर मला आज रिक्षा चालवायची आहे, तर ह्या सगळ्या माझ्या उलट कामावर कार्यावर माझा परिणाम होणार, त्यामुळे मी शांत राहिलो. त्यांनी बघितलं रिक्षाला कुठे थोडंफार खरचटलं होतं आणि परत त्यांनी आपली छान रिक्षा चालवली चालू केली आणि मला सोडलं माझ्या म्हणजे ह्याच्या ठिकाणी. तर मला खरंच सांगते त्याचं खूप कौतुक वाटलं त्या रिक्षेवाल्याचं. एक ह्याच्यामध्ये मानसशास्त्रामध्ये एक ग्रे रॉक मेथड म्हणून आहे की ज्याच्यामध्ये जेव्हा दोन व्यक्तींमध्ये विसंवाद होतो, भांडण होतो, तेव्हा एक व्यक्ती जर शांत राहिली तर समोरचा बोलतो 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 आणि मग शांत राहून जातो. कारण समोरच्या व्यक्तीने काहीच त्याला रिस्पॉन्स दिला नाही, कितीतरी त्याला टोचून बोललेलं असतं किंवा त्याच्यावर अपमानास्पद त्याला बोललेलं असतं, वागवलेलं असतं, त्याला बऱ्यापैकी उखडायचा प्रयत्न केलेला असतो, तरीसुद्धा समोरच्यानी जर प्रतिसाद दिलाच नाही तर ती व्यक्ती आहे तिच्यातला राग थोडा थोडा कमी होत जातो. जेव्हा ह्या व्यक्तीचा राग कमी होतो तेव्हा समोरची जी व्यक्ती आहे ती संवाद साधते. ती ती न भांडता फक्त एक एका वाक्यात सांगू शकते की तू हे जे वागलेलं आहेस ते मला आवडलेलं नाही, आपण हे संवादाने हा प्रश्न सोडवू शकलेला असतो. मला ही मेथड आवडते कारण आज कितीतरी घरांमध्ये नात्यांमध्ये भांडणं म्हणजे म्हणतात ना, शब्दांचा कलह वाढत चालले आहे आणि शब्दाला शब्द लागतो आणि त्याचा काहीतरी विपर्यास होतो. घरामध्ये दोन व्यक्ती आहेत म्हणजे त्यांची मतं मतं म्हणतात ना, मतभेद होणारच, थोडेफार मतभेद होणारच, कारण दोन भिन्न प्रवृत्तीच्या व्यक्ती घरामध्ये राहत असतात. दोन काय अजून एकत्र कुटुंब असेल तर आणखीन घरामध्ये असेल तर मतभेद असणार, पण त्याचा विपर्यास होऊ द्यायचा नाही. हे त्या मला रिक्षावाल्याकडनं कळलं. आणि डॉक्टर दुर्वासुला म्हणून आहे यांची ग्रे रॉक मेथड जी आहे ती मला त्याच्याकडनं कळली म्हटली तरी चालेल. आज आपण ह्याच्यामध्ये पण बघतो, क्रिकेटच्या ग्राउंडवर सुद्धा बघतो की सचिन तेंडुलकर आणि धोनीला धोनीला मिस्टर कूल म्हणतात बघा, की धोनी जो आहे त्याला तो पण अति खूप पेशन्स ठेवतो, त्याला पण खूप असे समोरचे जे खेळाडू असतो, प्रतिपक्ष असतो, ते त्याला खूप असा भडकवायचा प्रयत्न करतात. पण मिस्टर कूल धोनी ही मेथड वापरून ते त्यांचं यश सहज साध्य करतात. ह्याच्यासाठी थोडीसं एक म्हणतात ना, अध्यात्माची पण बाजू आहे की आपण आपल्या डोक्यावर बर्फ ठेवायचा आणि समोरच्याचं समोरच्याला प्रत्युत्तर करायचं नाही, शांत राहायचं, म्हणजे भांडणाचा विपर्यास होऊ शकत म्हणजे होणार नाही. जे काही भांडण झालं आहे हे त्याच दिवशी त्याच दिवशी थो मात्र थोड्या वेळाने हे सॉल्व करायचं. दोन मित्रातलं असं, नवरा बायकोमधलं असेल किंवा कुठला नातेसंबंध, लगेच सॉल्व करायचं, बोलून संवादातनं त्याच्यावर पर्याय शोधून काढायचा. नाही तर या मेथडमुळे असं पण होऊ शकतो की आतमध्ये राग असा साचला जातो आणि कधीतरी भडकावायची शक्यता असते, तेव्हा संवादातनं प्रश्न सोडवा, हेच मला सांगायचं आहे. आणि ह्या रिक्षावाल्यानेच उलटं मला आज ही खूप छान म्हणतात ना एक शिकवण देऊन गेला. तर तुम्हाला सुद्धा ही मेथड तुम्ही तुमच्या घरात वापरून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.